सांबार कराय.
नीट का, नीट का.
चाय नको.
घे धान धाव.
आमच्या घरात पब्लिक किती आहे माहितीये काय? 10-12 माणसं.
सगळी घ्याई.
सगळं तर हजार रुपये.
दोन नोटी द्यावंच 500.
हे बघ काय बिल आहे. टाक ह्याच्यावर.
100ची.
100ची नाही, 150 रुपयाची.
लावा.
मला दे बाय, मला दे. 50ची टाक बोंबील आणि 20 तर लवकर दे, हे घे पैसे.
किती खराब होतात, काय होतात मग.
हो, खराब होतात हो, हात खराब होतात गो बाई हो. अहो, हा कुठं ना असला कुठं मग टाकली
मग <laughs> घोटलं.
<laughs> दे दे.
आमची आहे. काय?
का?
ठीक आहे कारली. मांजर आहे.
8 वाजायला आल्यात.
मी पण जाते कालवा घेऊन आली काल परत थांबल्या.
तिकडे आईचं आजी आहे, कलवा घेऊन जाणार आहे बोलते आणि आम्ही निघाल्या. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा आजच्या आपल्या नवीन व्हिडिओत. तर सगळ्यांना शुभ सकाळ. सकाळचं 8:15 वाजून गेल्यात, 8 वाजून 20 मिनटं झाल्यात आणि हा आम्ही तला तालुक्यांच्या चोरवली गावच्या बौद्धवाडीत आयल्या. सुका म्हावरा आणि जोडीला कालवा घेऊन आईच्या सोबतच आले. निसर्ग दिखाया फुललेला सकाळचा वातावरण मस्त चोरवलीच्या बौद्धवाडींचा. इकडं पूर्ण झाडात झाडात आणि आता पाऊस पण चालू झाला, त्यामुळे सगळा हिरवागार पण झालाय. इकडं आई इकावला जायची तयारी करते. चला तर आईन थोडासा इकावला आणलंय, सुकाट अंबारी आणि कधी बोंबीलात आणि ती कालवा हात कालवा मस्त बांधून आणल्यात, पाणी उपरा नका होण्यासाठी.
बोंबील बघ.
आणि या पिशव्यात वाकट्यात ठेवू आतमध्ये. हो कालवांचं पाणी बाईकवर येताना उपरा होता ना कवा कवा. कालवे काल काल ढग केल्यात, पाऊस येईल असं वाटतंय मला पण. <laughs>
सांबार आहे, बारकी सुकट आहे, बोंबील आहे, भजी आहे.
दे कालवा दे.
घे.
केवढ्याची?
100ची.
या दोघ्या सासू सुनांचा फोटो काढ.
तेच काय ग?
यांचं सासूना पोट मॅक्सीवर जाऊन दे दिल्लीला.
एवढे काय महाग जरा कमी करा.
हो मग.
हा.
नाही तेच काय बोलतेस?
बा, चहा घेतास?
नीट का, नीट का?
चहा घेतास?
चाय नको.
घे, जा जाऊ.
आमच्या घरात पब्लिक किती आहे माहितीये काय? 10-12 माणसं.
सगळी घ्याई.
सगळं तर 1000 रुपये बोलतो.
दोन नोटी द्यावंच 500च्या.
काय?
दोन नोटी 500चे, 1000 दे.
1000 देऊ, बस झालं.
बस.
2000 नको?
नका.
मग कशी बोलीस आता?
मग
मग माझ्या सकट किंमत ना.
अहो.
एवढ्या मोठ्या माणसाची किंमत होतरी कशाला कोण येते रे?
अहो.
बघ्या नाही आणलं का बघ्या?
एक मिनिट येता का?
बाय, हो बाय, बघ्या.
आणल्यात बारी.
लय बारीक.
हो, मोठे नाही.
बस झालं ना.
इकडे बकरी देखूया थोडीशा.
मग दे, नाही कशाला बोलते?
गल्यात का बांधला त्याच्या? हा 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 हा, लांबूनच समजणार. चाललं बकरी घेऊन.
ही बघ काय दिलं. टाक ह्याच्यावर.
100ची.
100ची नाही, 150 रुपयाची.
मग 200 रुपये दे.
तू दे, टाक ह्याच्यावर चार.
तुझ्या आज आता आता आहे ते.
एकच टाक ना.
हा, परवाच्या दिवशी.
काल आहे ना परवाच्या दिवशी.
मी पण टोप घेतलो कालवांचो. आणि आज जरा बौद्धवाडीत पब्लिक दिसतंय, कारण काहीतरी यांच्यात पण होता कार्यक्रम, तेव्हा आल्यात सगळी जण. आणि आज हालात पण आहे बोलतं. तिथे का मंडप मंडप. हो हो, बघता काय तुम्ही पण? <laughs> हो ठीक आहे, येत आहो तसे. नाही बघा खोलून प्लेट उचला. हां, बारीक पाहिजे नाही, मग मोठीच आहेत.
तरी पण विचारतो.
पूर्ण मंडप पण भिजले पावसाने.
गावात जरा माणसा भेटलं मुलं बऱ्यापैकी खपतं येतं.
जावं तर विचार फोन लावून बोलणार.
सुका म्हावरा पण आणि कालवा पण.
तिने अर्धा किलो घेतली 300 रुपयाची. हो, तू काल संध्याकाळची गेलेली रात्री. तू कधी आली? परवा दिवस ना?
मला दे बाय, मला दे. 50ची टाक बोंबील आणि मिस्तर लवकर दे. हे घे पैसे, सुका हे घे पैसे लवकर.
तरी बरीच पोरं आज बौद्धवाडीत दिसली. तुमची बौद्धवाडी आहे ना, कधी पण खाली खाली दिसायची, भरपूर दिवसांनी दिसलात. मुंबईला असता ना सगळे? विरारकर. हे देखा मस्तपैकी गाड्या पण आल्यात मुंबईकरांच्या हल्दीसाठी. तर आमचा बहुतेक विकून झालंय आणि इकडं काकी पण आलंय. कालवा आणल्यात काकीनी पण.
काय होता मग?
खराब होतात हो, हात खराब होतात गो बाई हो. अहो, हात कुठं असला कुठं मग टाकली
मग <laughs> गोटलं.
तुमची संपली काय?
घे घे.
काय ठीक आहे कारली मी काढू काय?
काही काय करू
तू कार ही देख मोप कारली तो मोप कारली होता हे उरली नाही दिली.
नाही बाबा. हे टाक
जा ठाव का.
चला येतो आम्ही आता, पुरं जाव आता चालतो डायरेक्ट.
खरं ठावका द्यायचा तुला 2 टक्का.
तर जाताना आमचे सबस्क्रायबर पण भेटले.
हाय हाय एव्हरीबडी, नमस्कार.
हा, कुठून व्हिडिओ बघता तुम्ही?
आम्ही दुबईवरून बघतोय व्हिडिओ, दुबईवरून.
अच्छा, तुम्ही पण दुबईला असता आता?
या हो, मी दुबईवरून व्हिडिओ बघतो. यांच्या छान छान व्हिडिओ बनवतात आणि आमच्या गावच्याच ठिकाणी एकदम एकदम छान व्हिडिओ बनवतात.
खूप छान वाटलं तुम्हाला भेटून.
हो, आणि खूप छान वाटतं आम्हाला.
होय कालवा तिने होय माणसं हात भारी आहे की.
आम्ही परदेशात असून सुद्धा आम्हाला खूप अभिमान वाटतोय त्या बाबूचा. आमच्या खेड्यापाड्यामधून आम्हाला जी माहिती मिळते परदेशामध्ये, आपल्या देशाची माहिती मिळते, आपल्या गावांची माहिती मिळते, आम्हाला खरंच खूप छान वाटतं. आणि ह्यांचा अभिमान वाटतोय की यांची आई एवढी मस्त म्हणजे मेहनत मजुरी करून ह्या मुलाच्या अंगामध्ये होणार आहे. तर I think God gift ह्यांना पुढे जावं आणि ह्यांनी पुढे जायला पाहिजे अशी मी आशा करतोय.
Thank you, thank you.
आणि नक्कीच हा पुढे चांगला यूट्यूबर बनेल अशी मी आशा व्यक्त करतोय. आमच्या गावचं पण आणि नाव खूप छान करत आहे. सर्वांना take care, hi, God bless everything.
नाव काय तुमचं?
माझं नाव धर्मेश जाधव, मी दुबईला असतो. ठीक आहे. हां, आणि मी बरेच वर्षापासून दुबईला सर्व्हिस करतोय. आम्ही तिकडे क्रिकेटही खेळतोय शारजा स्टेडियमला.
हा ना,
ठीक आहे.
छान वाटलं भेटून तुम्हाला.
हो, मलाही छान वाटलं, अभिमान वाटतंय तुमचा. ठीक आहे, Thank you. हे आमचे मित्र, हे आमचे जिवलग मित्र संतोष जाधव, हे आपलं मजगाव डॉकला जॉबला असतात.
चला. हां.
हा, मजगाव गोदीमध्ये हे युट्यूबर आहेत आपले.
अच्छा.
हा, खूप छान व्हिडिओ बनवतात आणि अभिमान वाटतोय.
<laughs> Thank you.
Thank you. भाऊ आहे आणि मी दुबईला बिस्किट कंपनीमध्ये जॉब करतो.
Biscuit company.
हा, दुबईला बिस्किट कंपनीमध्ये जॉब करतोय. हे गुड डे बिस्किट म्हणजे तिकडचं टिफनी बाईट्स, हे गुड डे बिस्किट हे भाऊंना आमच्याकडून भेट आहे. हे क्रीम, हा, हे चिंकूज बिस्किट्स आहे, हे ॲस्ट्रो बिस्किट आहे, हे आमच्याकडून त्यांना गिफ्ट आहे.
हे बाहेर गावावरून आणलेले आहे.
आम्ही बिस्किट कंपनीमध्ये काम करतो बरेच वर्षापासून.
खूप खूप thank you, thank you.
Thank you. हे आमच्या ताई, ह्या आमच्या ताई, मोठ्या ताई पिस्टाईला असतात आणि हे आमचं घर आहे.
अच्छा. आणि हे तुमचं घर ना, जे नेहमी आपल्या व्हिडिओतून दिसत असतं.
हां, हे बघा महाराजांचा फोटो तिथे आहे. हा, महाराजांचा हे महाराजांचा फोटो आहे.
महाराज आणि आपले बाबासाहेब.
हे महाराजांचा फोटो आहे, बाबासाहेबचा आहे, गौतम बुद्ध आहे. हे आमच्या मातोश्री आई आज 90 वर्ष क्रॉस झालेला आहे ना. हो, छान वाटलं.
हां.
गावचं घर आहे.
हे हे गावचं घर ना.
हे बघा, हे बाबासाहेब बुद्धांचं असं हे आहे, आमचं गावचं घर आहे.
हे मस्त बनवलात तुम्ही.
बाबासाहेब बुद्धांचं आहे.
ते आता लग्नासाठी आलात?
काल आम्हाला सामना वेळ मिळालेला आहे
सामनावीर क्रिकेट क्रिकेट खेळताना.
क्रिकेटचा मॅचेसमध्ये. आणि हे आमच्या मातोश्री, हे आहे आमचं घर आणि हा आमची पाठची जागा आहे.
<laughs> हा, हे पाठचं निसर्गरम्य वातावरण मस्त.
आंब्यांचं निसर्ग, हे आंब्यांची झाडं आहेत. हे आमचं welcome आहे.
हे तुळस पण.
गावच्या ठिकाणी छान वाटतं, तुळशीचं बिरदावन आहे, बरं वाटतं.
आपली जास्वंदीची झाडं,
हो, हा हिरमल असा गाव वाटतं, हिरवल असा
फुलं फुलं छान वाटतं ना गावाला येऊन.
बरं वाटलं, एकदम मस्त वाटलं बाबा. धन्यवाद.
तर आता आल्या गायमुख पन्हेली गावात. गायमुख पन्हेली गाव वाजले ते का 11:15. पावसाने आणखीन सौंदर्य वाढवलं ना गावचा. तर 2 नूडल्स स्टिक घेतलं मस्तपैकी खावाला. पाऊस पडते बारीक बारीक, व्हिडिओत ना दिसतंय थोडं थोडं दिसतंय, एकदम बारीक बारीक पडतंय. तर कासेखोल गावात आल्या, थोडंसं बाहेर आले मी
बारीकच येतं वाटतं.
ना.
नाही काय
सुकी मच्छी.
सुकी मच्छी.
तर पहिला गेलो चोरवलीच्या बौद्धवाडीत, नंतर गेलो गायमुखा, आणि गायमुख पन्हेली गावात ना आता आल्यावर कासेखोल गावात. कासेखोल गावात आई गावाला गेलंय. ते थोडंसं बाहेर आलो मी व्हिडिओ बनवा. आणि आता एकदम कडक निंबार भरलंय. दुपारचं 1:30 वाजलं, 1:30. हे का कडक ऊन, सूर्यदेव एकदम डोकंवर आणि डोकंवर एकदम. 2 वाजला.
पण आमचा पण आठवायला लागतं वाईट तरी. मग आता खाल्लेलं असेल तर आठवायला लागतं. घे आईचं टोपला पडोयवर. टोपलं टोपलं ह्या ते डोईवर चिरा घे ना, चिरा डोईवर घे. हा फोटो पाडता का? हा ते ढोल्याचं ना तुझा पाडी तिकडे चिरा घे.
चला गणेश नगरला जाता होता. 2 वाजून 5 मिनिटं झाल्यात आणि आल्या गणेश नगर गावात. आता मस्तपैकी मिरची आणि गहू सुकात घेतल्यात मावशीन. तुम्ही पण बघितला हो काय? मुंबईला सगळे टीव्हीवर लावून बघतात मग आपले व्हिडिओ. ही काय नाचणी पण आहे ना? नाचणी, गहू आणि मिरच्या. झाडाखाली मस्त पोरं बसलीत. हा कोणता झाड आहे मावशी? नांद्रुक. नांद्रुकाचं झाड. तर 2:45 वाजेपर्यंत आम्ही घरा निघालेलो आणि मजगावा येऊन आई कला खुट्टे देवासाठी, देवासाठी फुला. आणि या मजगावचा बस स्टॉप, मजगावच्या बस स्टॉपवर थोपल्या. हे चावल घेतल्या चुकात. या बस स्टॉप जवळ असलेला मोठा झाड, राजनांचा झाड आहे. राजनांचा मस्त मोठा झाड आहे. सावल्यात बैसावला त्या मजा येते. हे फोर फणस दे का घेऊन चालले फणस, मस्त पिकलेलं फणस आहे. तर फायनली 3 वाजेपर्यंत आम्ही पोचल्या आमच्या बस स्टॉपवर. एक कालवा आणि म्हावरा घेऊन बसल्यात मस्तपैकी. हे लोक धंदाशी पण येतात हा मावरा घेऊन पेट्यात ना.